मुख्यमंत्र्यांनी एक गोळी घातली म्हणजे 3 महिने संडास बंद होते डायरेक्ट.
अरे बापरे.
नवीन पिस्तूल निघालेलं आहे, किरणटच पिस्तूल आहे. एक गोळी घातली म्हणजे 3 किलोमीटर जाऊन गोळी माघारी येते.
होय.
मग माझी बी डिग्री वाढली आता. मी बी गेले महिन्यात SP होता, आता डायरेक्ट इन्स्पेक्टर झालो. काम तसे केले मी. काल पेनर लोक सोडून दिले, 150 माळकरी बंद केले हॉटेलीत नेऊन. त्यांचं डायरेक्ट अन्न पाणी बंद, 3 टाइम वडापाव चालू, नाश्ता आमच्याकडे, खर्च त्यांच्याकडे. सध्या साहेबांना काही कमी नाही. काल 150 पोती चिल्लर भिजू घातली वजनीच्या तळ्यात नेऊन. काल मिटिंग झाली मुख्यमंत्र्यांची आणि आमच्या हरभऱ्याच्या झाडाखाली. मुख्यमंत्री म्हणले, साहेब, कमी वयाचे आरोपी धरू नका, 90 वर्षाचे आरोपी पकडा म्हणले. त्याच्यामुळे पेनारला माफ आहे, नाव सांगणारला अटक आहे हॉटेलीत नेऊन.
हो, पोलीस साहेब, कुठून आला तुम्ही?
डायरेक्ट वरून आले साहेब हेलिकॉप्टरने.
वरून हेलिकॉप्टरने लकाच.
हेलिकॉप्टरच्या खाली बसून आले. वर पाऊस चालू होता म्हणून साहेब खाली लपले होते.
आणि हेलिकॉप्टर कोण चालत होत?
सासरं चालवत होता. सध्या हेलिकॉप्टर उभा केला हरभऱ्याच्या झाडाखाली सावलीला.
लका लका लका.
नाही साहेब, कडक आहेत आपण.
होय.
13 जिल्ह्यात कोणाला घाबरत नाही मी, फक्त घरच्या बाईलाच घाबरतो.
लका लका.
पहिला महाराष्ट्र पोलीस होतो मी, आता डायरेक्ट इंडियन पोलीस झालो.
होय.
India police.
India आणि भारत आणि इंडिया एकच की मग.
नाही, 1.5 किलोमीटरचा फरक आहे.
कस काय?
वाटून घेतले ना आता कोरोनामुळे.
होय. बर बर. हे काय पिस्तूल आहे काय?
पिस्तूल आहे, किरणटच पिस्तूल आहे.
कसला आहे?
चार्जिंग नाही त्याच्यामध्ये आता.
चार्जिंग नाही होय?
गोळ्या सध्या जेवायला पाठवल्या, जेवायला सुट्टी झाली.
होय. काय सरकारने दिलाय काय?
काल दिला मुख्यमंत्री साहेबांनी बक्षीस.
होय. आता कुणीकडे चालला?
आता इथं दिवटे गावामध्ये कडक बंदोबस्त चालू आहे सध्या.
होय.
गाडी आणल्यात बिगर टायरच्या भरपूर, पार्टिशन वाढवलं, सगळे लोक घेऊन ये म्हणले आज चौकशीला.
तुम्हाला लाल दिव्याची गाडी असेल की?
लाल दिव्याचे नाही, आपल्या निळे दिव्याचे अँब्युलन्स.
कस काय?
सरकार चेंज झालं ना, त्याच्यामुळे आता गाड्या बी चेंज झाल्या.
लका लका लका.
निळे दिव्याचे सध्या केली उभा तिकडे.
कुठं?
नदीला.
नदीला? का धुवायला लावले काय?
हा, इकडं आता रस्त्यावर उभा आहे ना गाडीत ना, त्याच्यामुळे तिकडंच उभा केली सध्या.
होय. बूट?
बूट आपल्या देशातलं नाही हो.
मग?
काल मागविलं फॉरेन वरून.
फॉरेनचा आहे काय?
फॉरेनचं आहे.
लका लका लका.
सरकारी बूट आहे हो.
सरकारी? बरोबर. ह्याच्यात काय फाईल कसली आहे हे?
हे आरोपी लोकांचे नाव आहेत, किती पकडले, किती सोडले.
होय.
सगळे आरोपी असले याच्यामध्ये. कमी वयाचे आरोपी पकडत नाही ना आपण, 90च्या पुढले.
होय, 90च्या पुढे.
आरोपींचे नाव आहेत.
आता माणसाला 90 वर्ष गॅरंटी आहे का? 70च्या?
कमी वयाचे मी पकडत नाही, मला ऐकत नाही ना कमी वयाचे, त्याच्यामुळे मी 90च्या पुढे धरतो.
होय.
म्हणजे जागेवर पकडले जाते 90चे. कमी वयाचे ऐकत नाही.
हा, घरात म्हणजे म्हातारी धरता म्हणा की.
म्हातारी म्हातारी.
आणि तरणे सोडून देता.
तरणे सोडून देतो.
होय.
त्याच्यामुळेच काल पेनारे सोडले आणि माळकरी धरले.
होय.
पेनारला फुल ऑर्डर दिली सरकारने. आता पेनारला बक्षीस काढले 1,500, पिऊन बायकोचा मार खाईन त्याला 2,000 आहे.
लका लका लका.
नवीन स्कीम काढली सरकारने, लय लोकांचे फायदे झाले, त्याच्यामुळे खर्च जादा वाढला.
बॅगेत काय आहे?
बॅगेत बॉम्ब.
बॉम्ब?
झेंडू बॉम्ब.
<laughs> झेंडू बॉम्ब होय.
मग तुम्हाला कोणता बॉम्ब वाटतो?
घाबरलो की आम्ही, म्हणलं तसला पाकिस्तानचा बॉम्ब काय की.
ते कोरोनामुळे लोकांचे डोकं दुखतात का ना, त्याच्यामुळे बॉम्बच आणले ते आता.
होय.
डायरेक्ट झेंडू बॉम्ब.
लक लका लका. मग अजून काय?
काही ना, आता ड्युटी चालून पगार पण. रविवार ड्युटी, आयतवार सुट्टी, पियाला हातबट्टी, राहायला झोपडपट्टी, उठायला सोसायटी, कर्ज काढला ते सोसायटी, खर्च आहे आता.
लका लका. सरकारी काय तुम्हाला बंगला ही दिला असेल की काय?
सरकारी दिला बंगला, त्याचं बांधकाम चालू आहे, इटा विकून खाल्या तवर साहेबांनी.
<laughs>
राहायला सध्या बाथरूम मध्ये.
होय, बाथरूम मध्ये?
हा, मग खोल्या सगळे भाड्याने दिलेत ना.
खोल्या भाड्याने देऊन तुम्ही बाथरूम मध्ये?
बाथरूम मध्ये राहायला साहेब आहेत.
हा, तुमचं नाव काय?
आम्ही शेंगदाणे साहेब.
शेंगदाणे.
बिन पगारीन फुल अधिकारी शेंगदाणे साहेब. डायरेक्ट दिल्लीवरून निवड झाली साहेबांची. करमाळा तालुका माझ्याकडे दिला ना आता मुख्यमंत्र्यांनी.
होय.
म्हणले करमाळा तालुक्यात कडक बंदोबस्त ठेवा, त्याच्यामुळे मी हातेरमध्ये फिरतो.
हात्यार लय जबर आहे गाड्या.
किरकोळ हातेर वापरत ना साहेब, पिस्तूल सगळं गोळी ऑफिसात आहे.
होय.
हम्म.
काय त्या पिस्तूलचा उपयोग आहे?
साहेब तसे कडक आहेत आपण.
जबर आहे बाबा तुमचं. मग काय अजून?
काय ना, आता ड्युटी चालू आहे साहेबांचे, आरोपी सापडणार, सगळे आरोपी फरारी, साहेब जागेवर आहेत आज.